Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, आपण चाललो फिशिंगला. बऱ्याच दिवसानंतर गावाला आलोय, जरा कामानिमित्त आलो होतो आणि आता आपण चाललोय फिशिंगला. तर बघूया होपफुली मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आता चाललोय नदीवरती. हा रस्ता खराब आहे बघा. मित्रांनो, आपण हँडलँड फिशिंग करतोय आणि आपण बेटला पीठ वापरले, गव्हाचं पीठ. बघूया पहिलाच कास्ट आणि काय सापडते त्याच्यावरती. मित्रांनो, सेकंड कॅच सेकंड कास्ट आहे आणि आता आपण सेकंड कास्टला आपण चपाती वापरल्या बेटसाठी. बाईट भेटते. कॅच मित्रांनो, बिग कॅच आहे. मोठा मासा आहे मित्रांनो, खूप मोठा आहे. जोरात स्ट्राईक दिल्या, खूप मोठी स्ट्राईक दिल्या.
बघा मित्रांनो, Parig मासा आहे. बघा, सुंदर असा कॅच लागलेला आहे. Parig मासा आहे सुंदर असा. मित्रांनो, साईज बघा, माशाची साईज बघा, चांगला असा कॅच भेटलेला आहे. चला, वेळ न वाया घालतो, स्ट्राईक भेटायला लागले तर कंटिन्यू करूया आपण. मित्रांनो, फिश ऑन गुत्ता लागला इथं, त्याच्यामुळे समजलं. हे सोडव नाही मित्र इथं. फिश
रेकॉर्डिंग करो तर वर जाणार नाही.
लागला मित्रांनो, ह्याला पण लागला बघा कॅच. आपण स्पॉट चेंज केलाय. बघा साईज बघा,
हेड पकडे, हेड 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 पकड पकड पकड.
गळ लागल हा, गळ लागल, चांगली साईज आहे.
थोडा लागेल
मित्रांनो, पुन्हा एकदा कॅच लागला त्याला. बघा, चांगला कॅच आहे. आणि माझा काढला असतं का?
आला इथं.
भरपूर मासे काढलेत त्याने. मित्रांनो, तिकडे एक मासा लागला, बघू शकता.
आला.
आणि एक आलाय बघा.
आता सोडत नाही. ओढ्या पाहिजे नुसती रट्टाची बाई ओढतच नाही. काय काम माय पडणार का माय सोडत नाही.
हो का, आला बघा,
आला का?
आला. मला पण लागला मित्रांनो.
चल चल तयार कर.
बॅक टू बॅक कॅचेस आहेत.
हा
आपल्या गळ्यातनं जाणार नाही.
सोडू नका. मोठा आहे साहेब. बोलतो मी.
परत एक कॅच लागले
मासा का सोडत नाही मी देशी बनवतो. काढायचे काढायचे मासे
बघा,
माशाला
जबरदस्त साईज.
काय करू मुंदर मुंदर
गळ लागल, गळ लागल खालचा.
थांब थांब. अरे
घुसला घुसला. चिपकी में चिपका चालला इकडे,
हा
चिपकी में चिपका. फिश ऑन गाईज.
काय करतो तुला?
थांबा मास.
ओढा कोणाचं कोणाचं
अरे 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 मासा आहे, थांब.
दोन्ही आहे. मासा आहे
हाय क्या रे, हे काय ह्यांचा ह्यांच्या ह्याच्यात अडकलाय.
कुठं आहे मासा? दोन दोन आणलाय तुम्ही त्यांचं.
गेलेला गेला गेला मासा. वडला होता, तुला काय सांगितलं?
मित्रांनो कॅच लागलाय बघा. थांब थांब थांब, लाईनमध्ये गळ्यात लागेल पाय घुसल.
तुमचं तंगुत
मित्रांनो फिश ऑन,
हा ना ते सारे तांदूळ
लय मोठा आणलाय बघ.
लय मोठा आणला. एकला घ्या रे. देख गमसा.
गळ लागतं तर असं बाजूचं
हा, होय, आता लागणार.
गेला असता कामात ना तर. आरपार गेला होता बाहेर.
अरे बापरे.
ह्या बोटात आरपार गेला होता, ओढून काढला उपसून.
हा. लईच घाण त्यामध्ये.
एक एक किलोचा लागलाय मोठा.
आता लागलाय.
नाही पहिल्यांदाच असं मारायचं गणपतीच्या परेडमध्ये.
हा हा. हा, गणपतीला पण इथं पाणी खूप असेल ना वाहत त्या?
पुलावनं पाणी जायना तर कमी, पुलावनं पाणी जायना का नाही तर पाणी कमी असतं.
हा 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 हा. नाव काय तुमचं?
सनी मित्रांनो इकडं बरेच टायमानं मासा लागलेला आहे, भरपूर टायमानं मासा लागलाय दादाच. मित्रांनो पुन्हा एकदा मासा लागलेला आहे, बघू शकता इकडे चांगल्या साईजचा आहे. बघू शकता त्याने किती मासे पकडलेत, एवढे मासे पकडलेत. हम्म मित्रांनो मोठा मासा आहे, जोरात वाढला ना त्यानं. हम्म
ठीक आहे, चल.
मित्रांनो मासा लागलाय बघा, बिग कॅच आहे, बिग कॅच, मोठा आहे. हे काय, हे बघा
वाव.
मोठा आहे. दोन घळ टोचलेत त्याला,
हा त्याच्या मारी
त्याच्यामुळं तो सुटला असता बघा, सुटला असता.
सापडला. हा तुम्हाला तिथं मग तुमच्याला मासा लागला का?
लाग काठी वागते ना.
लागतो का?